नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 43,500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती nuksan bharpai पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. डिसेंबर महिन्यात राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस झाला होता. या अवकाळीमुळे पावसाचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आता नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील याचा मोठा फटका बसला होता. या अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यात केळी आणि पपईच्या बागांना मोठा फटका बसला होता. यावेळी फळ उत्पादक शेतकऱ्यांनी या पिकांचा पीक विमा काढला होता. या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी मिळाली आहे. शेतकऱ्यांना या नुकसानीसाठी पीक विम्याची रक्कम मिळाली आहे. जिल्ह्यातील 2000पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे. दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न ABP माझाने लावून धरला होता. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता 43,500 रुपये कशा प्रकारे रक्कम ही मिळण्यास जमा झालेली आहे ते आपण पाहूया. तर आता या ठिकाणी हेक्टरी 43,500 रुपयाची nuksan bharpai शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यात डिसेंबर 2023मध्ये अवकाळी पावसामुळे केळी आणि पपई बागांना मोठा फटका बसला होता. यावेळी शेतकऱ्यांनी हजारो रुपये भरून पीक विमा काढला होता. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी विमा कंपनी आणि कृषी विभागाकडे पाठपुरावा केला होता, मात्र त्यांना न्याय मिळत नव्हता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न ABP माझाने लावून धरल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विमा कंपनीने फळ उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्यास सुरुवात केली आहे. संबंधित विमा कंपनीने 2 कोटी 98 लाखाची मदत देखील या ठिकाणी जमा करण्यास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 43,500 रुपये nuksan bharpai मिळत असल्याने या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ABP माझाचं आभारसुद्धा मानलेला आहे. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना nuksan bharpai मिळत आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.